येतोय तुला भाषण.
ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे काय? ओळखलात का? मी सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावातील खंडोजी नेवसे पाटलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले यांच्याशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालं तर ते काही सर्वसाधारण माणूस नाही, तर ते या जगाला ऊर्जा देणारे क्रांती सूर्यच आहे. त्यावेळी बायकांना उंबरठा ओलांडण्याची परवानगी नव्हती. बाईच्या जातीनं कसं आपण भलं, आपलं घर भलं. स्त्री पुरुष उच्च नीच असा बराच भेदभाव होता. पण त्यावर फक्त एकच उपाय, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा एकच खोत ज्योतिरावांच्या मनात. असंच एकदा शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी ते एका शाळेत गेले. तेव्हा त्यांना फरार नावाच्या ब्रिटिश मॅडम म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated your woman first because if woman. पण तुम्ही लोक वुमनला घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad, Mister Phule. झालं, आले ते माझ्याकडं पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. झाला, सुरू झाला माझा अभ्यास. बे एक बे, बेदुंच्या, काना, मात्रा, वेलांटी, आकार, उकार. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि बघता बघता काव्य सुद्धा रचू लागले. अशातच शनिवार दिनांक 1 जानेवारी 1848ला आम्ही पुण्यातील भिडेवाड्यात सर्व धर्म मुलींसाठी पहिली शाळा काढली. मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका देखील. शेपटासारखं जगलात तर काम तमाम होईल, शेपटासारखं जगलात तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखं जगलात तर नाम होईल. मुलींनो, मी तुम्हाला एकच गोष्ट सांगते, ती काही साधी गोष्ट नाही बरं का. कसं शिकलं पाहिजे, शहाणं झालं पाहिजे. कारण जर एक मुलगी शिकली ना, कारण जर एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो, पण जर एक मुलगी शिकली ना तर ती संपूर्ण घराण्याला शहाणी करू शकते. म्हणून मुलींनो, खूप शिका आणि खूप प्रगती करा. धन्यवाद.